नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया पेण नगरपालिकेचा रणसंग्राम. नुकतीच आरक्षणाची सोडत होऊन पेण शहरातील बारा प्रभागांचे आरक्षण निश्चित झाले असून उमेदवारांच्या व मतदारांच्या समोर चित्र स्पष्ट झाले आहे. एकूण बारा प्रभागांमध्ये चोवीस सदस्य असतील. दोन सदस्यांचा एक प्रभाग, यामध्ये एक महिला व एक पुरुष असणार आहे. तर नगराध्यक्ष हे जनतेतून निवडून येणार आहेत. यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एक आणि अनुसूचित जमातीसाठी एक जागा असणार आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सहा, उरलेल्या सोळा या खुल्या प्रवर्गासाठी असतील. यामध्ये बारा महिला व बारा पुरुष असणार आहेत. अशा प्रकारे पेण नगरपालिकेच्या आरक्षणाची स्थिती असेल. आता आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक एक ची स्थिती. एक या प्रभागामध्ये एक अ नामाप्र महिला, एक ब सर्वसाधारण खुला असे आरक्षण आहे. या प्रभागामध्ये पूर्वेकडे मुंबई गोवा महामार्ग, भोगावती नदीची दक्षिण बाजू, गणपती विसर्जन घाट, विश्वेश्वर स्मशानभूमीच्या किनाऱ्यापर्यंत, तर दक्षिणेला कन्याशाळा, अमित कॉम्प्लेक्स, कुंभाराळी, नंदीमाळ नाका, पश्चिमेला पंचायत समिती हद्दीपर्यंत असा पूर्ण प्रभाग असणार आहे. या प्रभागाचा सध्याचा विचार करता या प्रभागाचे नेतृत्व मंगेश पेडामकर आणि अर्पिता कुंभार हे करत आहेत. मात्र मागील निवडणुकीतील प्रभाग क्रमांक एक मध्ये थोडासा बदल झाला असून प्रभाग क्रमांक तीन चा थोडासा भाग जोडला गेला आहे. या प्रभागामध्ये म्हाडा कॉलनी, कुंभाराळी, विश्वेश्वर नगर, परीट आळी आणि नदीकाठच्या भागाचा समावेश आहे. तर रस्त्यापलीकडे रेल्वे कॉलनीचा काही भाग आहे. या प्रभागामध्ये आरक्षण नामाप्र महिला व सर्वसाधारण खुला असल्याने इच्छुक उमेदवारांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. यामध्ये ललित पाटील, संतोष शृंगारपुरे, संतोष पाटील, राहुल जितेकर, काशीनाथ पाटील, अमित भगत, सुशील म्हात्रे, महेंद्र कुंभार, अमित कुंभार, संजय पाटील, राकेश पाटील, अर्पिता कुंभार, कलावती पाटील, अक्षदा भगत, सुनीता म्हात्रे, सुचिता चव्हाण आदी निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येणार नाही. मात्र कोणत्याही राजकीय पक्षाचा या प्रभागावर वर्चस्व नाही. हा प्रभाग व्यक्तिभिमुखी आहे. या प्रभागात शिशिर धारकर यांचे वैयक्तिक संबंध चांगल्या प्रकारे असून संतोष शृंगारपुरे यांचे वर्चस्व जास्त आहे. या प्रभागामध्ये भाजपमधून अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. ते फक्त कुंभाराळीपर्यंत मर्यादित आहेत. इतर भागांमध्ये फारसे वर्चस्व नाही. तर स्वीकृत नगरसेवक संतोष पाटील यांना मिळालेल्या संधीचा त्यांनी नगरपालिका सभागृहात पुरेपूर फायदा सर्वसामान्यांसाठी केला असून अनेक ठराव सत्ताधाऱ्यांना बदलण्यास भाग पाडले असल्याने त्यांचा वैयक्तिक असलेला संपर्क त्यांना फायद्याचा होऊ शकतो. तर माजी नगराध्यक्षांचे यजमान ललित पाटील यांनी या प्रभागात निवडणूक लढवण्याचा विचार केल्यास त्यांना स्वतः सर्व बाबींकडे आवर्जून लक्ष द्यावे लागणार आहे. कारण भाजपचे जुने जाणते सहकारी असणारे मयूर कुंभार हे कार्य दुरावा करत वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. तर अमित भगत यांनी वैकुंठापासून दुरावा ठेवला आहे. हितेश पाटील यांचे वलय कुंभाराळीपुरते मर्यादित आहे. तोच प्रकार संजय पाटील यांच्यासाठीही आहे. कुंभाराळी पलीकडे कोणत्याच मतांवर प्रभाव टाकू शकत नाहीत. अमित कुंभार यांचा विचार केल्यास त्यांची पत्नी अर्पिता कुंभार या पाच वर्ष विरोधी पक्षाच्या बाकावर बसल्याने ज्या सुविधा वॉर्डमध्ये व्हायला पाहिजे त्या सुविधा झाल्या नाही. खरं तर सत्ताधाऱ्यांनी त्यांना विकास कामांची चव चाखून दिली नाही. मयूर कुंभार यांच्या मागे दोन निवडणुकींचा दांडगा अनुभव आहे. त्यामुळे निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येणार नाही. भगत कुटुंबियांची मतदारांची संख्या पाहता अक्षता भगत निवडणूक रिंगणात दिसल्यास कुणाला नवल वाटू नये. तर हितेश पाटील यांनी गेली पाच वर्षात भावी नगरसेवक आपणच म्हणून काम केले असले तरी ज्या पद्धतीने मतदारांना खुश करायला हवे होते त्याप्रमाणे खुश करण्यात ते यशस्वी झाले नाही. त्यामुळे घरात जरी आई कलावती पाटीलसाठी सीट उमेदवारी घेतल्यास त्यांना मोठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. तर सुशील म्हात्रे आणि सुनीता म्हात्रे हे दाम्पत्य आम्ही पेणकर विकास आघाडीचे असल्याने शिशिर धारकर यांचे वलय यांच्या भोवती असेल. तर राहुल जितेकर हा खऱ्या अर्थाने स्थानिक कुंभाराळीकर असून त्याभोवती शृंगारपुरे नावाचा वलय आहे. एकंदरीत या प्रभागामध्ये तिरंगी लढत झाल्यास भाजपच्या पथ्यावर पडेल आणि दुरंगी लढत झाल्यास भाजपला पुन्हा एकदा या ठिकाणी विजय संपादन करताना नाकी नऊ आल्याशिवाय राहणार नाही. असे असले तरी या प्रभागात लक्ष्मी दर्शनाचा फॅक्ट सर्वात निकालावर प्रभाव टाकू शकेल. हा अंदाज तंतोतंत खरा असेल असे नाही, परंतु या पलीकडे काही वेगळे पाहायला मिळेल यात काही शंका नाही. तर अशाच अनेक पुढील बारा प्रभागांची सारांश पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.